PuLa Deshpande म्हणजे मराठी साहित्यातील एक मोठं नाव असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि हेच pula जेव्हा एखादी kavita लिहितील तर ती वेगळीच असेल आणि हेच pula जेव्हा एखादी prem kavita लिहितील ती मात्र सर्वापासून वेगळीच असेल असं म्हटलं तरीही वावगं ठरणार नाही. खऱ्या अर्थानं pula म्हणजे विनोद ही संकल्पनाच आपल्या मनामनात रुजलेली आहे आणि अशाच पुलंची एक vinodi kavita खऱ्या अर्थानं व्हॉट्सअपवर आली आणि ती आवर्जून तुम्हाला ऐकावी असं वाटलं, कारण ती kavita ऐकताना नक्की मला तर खूप हसू आलं आणि मनातल्या मनात गुदगुल्या झाल्या आणि मला वाटतं की ही kavita ऐकताना तुमच्या सुद्धा मनात कुठं ना कुठं तरी गुदगुल्या होतीलच. खऱ्या अर्थानं ही prem kavita आहे, पण जेव्हा ही पुलंच्या भाषेतून येते, पुलंच्या शब्दातून येते, तेव्हा ती एक vinodi kavita होऊन जाते. खऱ्या अर्थानं नक्कीच ऐका. कॉलेजचं गेट झाली तिथं भेट, कॉलेजचं गेट झाली तिथं भेट, घुसलीस थेट मनात, देशील का मला डेट? मी शिरा तू रवा, मी शिरा तू रवा, तू फुगा मी हवा, तू पोळी मी तवा, सांग तुला मी हवा. मी शिरा तू रवा, तू फुगा मी हवा, तू पोळी मी तवा, सांग तुला मी हवा. तू तपकीर मी चिमूट, तू तपकीर मी चिमूट, मी शेंगदाणा तू कूट, मी दरोडा तू लूट, जमेल का आपलं मेटकूट? बघा राव. <laughs> तू तपकीर मी चिमूट, मी शेंगदाणा तू कूट, मी दरोडा तू लूट, जमेल का आपलं मेटकूट? तू धाप मी छाती, तू धाप मी छाती, मी भूत तू भानामती, मी शनी तू साडेसाती, जुळतील का आपली नाती? तू धाप मी छाती, मी भूत तू भानामती, मी शनी तू साडेसाती, जुळतील का आपली नाती? तू कोबी मी गड्डा, तू कोबी मी गड्डा, तू दारू मी अड्डा, तू रस्ता मी खड्डा, तू बुटकी मी गिड्डा. <laughs> तू कोबी मी गड्डा, तू दारू मी अड्डा, तू रस्ता मी खड्डा, तू बुटकी मी गिड्डा, मी पेट्रोल तू गाडी, मी पेट्रोल तू गाडी, मी गवत तू काडी, मी विजार तू नाडी. मी पेट्रोल तू गाडी, मी गवत तू काडी, मी विजार तू नाडी, जमेल का आपली जोडी? तू हेल्मेट मी डोकं, तू हेल्मेट मी डोकं, मी बन्यान तू भोक. आता हे पुलच लिहू शकतात बरं का, की तू हेल्मेट मी डोकं, मी बन्यान तू भोक, तू टूथपेस्ट मी खोक, रहा तू निर्धाक. तू ढोल मी ताशा, मी बेवडा तू नशा, तू ढोल मी ताशा, मी बेवडा तू नशा, तू मिठाई मी माशा, तू मिठाई मी माशा, ठेवू का मी जराशी आशा? मी वरवंटा तू पाटा, मी वरवंटा तू पाटा, तू संगणक मी डाटा, तू टेल्को मी टाटा, तू टेल्को मी टाटा, होतील का आपल्या एक वाटा?
की तू संगणक मी डाटा, तू टेल्को मी टाटा, होतील का आपल्या एक वाटा? तू वाजंत्री मी ताशा, तू वाजंत्री मी ताशा, तू मिठाई मी माशा, तू बोली मी भाषा, ठेवू का एवढीशी आशा? जबरदस्त. म्हणजे खऱ्या अर्थानं कवितेला विनोदी कवितेत रूपांतर केलं ते पुलंनी आणि एका उंचीवर नेऊन ठेवलं आणि ही kavita खऱ्या अर्थानं प्रत्येकाच्या मनामनात रुजली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि हे फक्त मराठी साहित्यातील ज्येष्ठ असे पुलंच करू शकतात. काय वाटते कमेंट मात्र नक्की करा.